मीटर सुरक्षा पेटीला लागली आग, नागरिकांची झाली भागंभाग. तळोदा शहरातील हरकलाल नगर येथे बसविण्यात आलेल्या सुरक्षा पेटीला आज रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी अचानक आग लागली. महावितरणतर्फे वीज चोरीला आळा घालण्यासाठी वसाहतींमध्ये काही महिन्यांपूर्वी प्रत्येक घरावरील मीटर काढून 10-11 मीटर सुरक्षा पेटीत बसवण्यात आले होते. वीज चोरीचे प्रमाण रोखण्यासाठी महावितरण कंपनीकडून ही शक्कल लढवली गेली आहे. एका खांबावर साधारणतः 10 ते 11 नागरिकांचे मीटर बसून त्यावर सुरक्षिततेसाठी फायबर प्लॅस्टिकची पेटी बसवली आहे. तसेच या पेटीला बाहेरून कुलूपही लावले आहे, ज्यामुळे नागरिकांना मीटरमध्ये फेरफार करता येणार नाही, अशा प्रकारचे नियोजन करण्यात आले आहे. मात्र रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी हरकलाल नगरात एका विद्युत खांबावर बसवण्यात आलेल्या वीज मीटर पेटीला अचानक आग लागली. या आगीत येथील नागरिकांच्या घराचे मीटर अवघ्या 10 मिनिटात खाक झाले. परिणामी यामुळे नागरिकांचा वीज पुरवठाही खंडित झाला. सध्या उन्हाचे चटके वाढल्याने उन्हाचा तडाखा घरगुती मीटरांना बसून आग लागल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. सुरक्षा पेटी उन्हापासून असुरक्षित असल्याचे आढळून आले आहे. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणाने केलेला प्रयत्न सफल होण्याऐवजी उन्हामुळे असफल होतो की काय, अशी शंका निर्माण झाली आहे.